नमस्कार. 8 मार्च जागतिक महिला दिन. तसं पाहिलं तर 365 दिवस आपलेच. प्रत्येक स्त्रीनं दुसऱ्या स्त्रीची मैत्रीण व्हावं, प्रत्येक स्त्रीनं दुसरीचा सन्मानच करावा. महिला या शब्दामध्ये मही म्हणजे पृथ्वी आणि इला म्हणजे सरस्वती. शक्ती आणि बुद्धी यांच्या संगमानं महिला जयते संस्कृती. शक्ती आणि बुद्धी यांच्या संगमाने महिला जयते संस्कृती. कवेत अंबर घेतानाही पाऊल तिचे जमिनीवरती. कवेत अंबर घेतानाही पाऊल तिचे जमिनीवरती. महिला म्हणजे विश्वरूपी बासरीला सूर देणारी श्वासार्थी. महिला म्हणजे विश्वरूपी बासरीला सूर देणारी श्वासार्थी. आजची स्त्री पुरुषांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा देऊन सर्वच क्षेत्रामध्ये स्वतःची आगळी वेगळी ओळख निर्माण करते. काही ठिकाणी वर्चस्वसुद्धा गाजत आहे. याच अनुषंगानं एक चार ओळी श्रीकांत मोरे यांचीच. स्त्रीची शालीनता शीलात असते. स्त्रीची शालीनता शीलात असते. घराबाहेर पडली तरी मन घरात असते. कितीही सोसाट्याचा वारा झोंबला तरी पदराचं शीड नाव किनाऱ्याला सुखरूप पोचवतं. पदराचं शीड नाव किनाऱ्याला सुखरूप पोचवतं. आजच्या 8 मार्चच्या अनुषंगानं श्रीकांत मोरे यांनी आज आत्ताच लिहिलेली एक कविता, नारी शक्ती. या जगात तारणहार शक्ती भक्ती नारी शक्ती. या जगात तारणहार शक्ती भक्ती नारी शक्ती. संस्कृती वारसा जपत पुढे असते समाजात. संस्कृती वारसा जपत पुढे असते समाजात. कुटुंब वारसा जपत पुढे असते संसारात. कुटुंब वारसा जपत पुढे असते संसारात. घरभर पसरलेला संसार सतत असते आवरत. घरभर पसरलेला संसार सतत असते आवरत. घरचा इतिहास भूगोल नीतिशास्त्र नारी शक्ती असते लिहित. घरचा इतिहास भूगोल नीतिशास्त्र नारी शक्ती असते लिहित. नारी असते नारायण, नारी असते नारायण, नारी असते संकटमोचक घरात. कठीण समयी येता नारी होते अष्टभुजाधारक. कठीण समयी येता नारी होते अष्टभुजाधारक. या जगात नारी असते दैवी शक्ती. नारी असते दैवी शक्ती. दाही दिशा तिच्या मनात. जो वक्रदृष्टीने पाही, जो वक्रदृष्टीने पाही, संहार त्यांचा केवळ नजरेनेच भस्मसात. जो वक्रदृष्टीने पाही, संहार त्यांचा केवळ नजरेनेच भस्मसात. प्रेम मातृत्व जगी सर्वत्रच ती पूजनीय. प्रेम मातृत्व जगी सर्वत्रच ती पूजनीय. त्रिवेणी संगम नर नारी नारायण. त्रिवेणी संगम नर नारी नारायण. नारी शक्ती तारणहार, भक्ती शक्ती नारी शक्ती. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.